राजा रामचंद्र भगवान की जय. जिनोनिया काम क्रोध दमोनी इंद्रियाचे द्वंद्व खनोनी विषयाचा कंद परमानंद पावले.
आवडी गाता रामायण श्रीराम सुखावे आपण, वक्त्याचे निरसे जन्म मरण, श्रोते संपूर्ण सुखी होती. जो हरिकथेने गेला क्षण, तो काळाशी नव्हे प्राशन, काळ सार्थकता त्या नावजन. ते श्रद्धा श्रवण हरिकथा, जीवनातला जेवढा वेळ भगवंताच्या कथेमध्ये जातो तो वेळ सार्थकी आहे. आपल्या या शिरपूर गावामध्ये आजची रात्र ही फार मंगलमय आहे आणि ही रात्र एकादशीची आहे. भगवान सांगतात, जो एकादशीचा व्रतधारी, मी नित्य नांदे त्याच्या घरी, सर्व पर्व काळांच्या श्री एकादशी खरी पै माझी. आणि अशा पवित्र दिनी प्रभू रामचंद्राचं हे पावन चरित्र अर्थात लक्ष्मण शक्ती प्रसंग भावार्थ रामायणातील तिसरा अध्याय चालू आहे. याच्या अगोदर जी ओवी, शेवटची ओवी त्या वाचक सूचकांनी वाचलेली फारच सुंदर आहे. तिथून पुढे आपण सुरुवात करू. आमचे आदरणीय हरिभक्तीपरायण तुकाराम महाराज लांडे, हरिभक्तीपरायण आदरणीय देवराव महाराज दुधाटे, हरिभक्तीपरायण आदरणीय रामचंद्र महाराज दुधाटे, शेवटी गुरुजी, बरंचसं मंडळ या ठिकाणी भाविक मंडळ आणि पूर्ण गावकऱ्यांच्या वतीने आम्हाला मिळालेलं निमंत्रण. एकादशीच्या दिवशी थोडीशी सेवा करण्याचा योग सत्संगामध्ये आमचा वेळ जातोय, आम्ही आमचं भाग्य समजतो. कथा लक्ष देऊन ऐका. बोला.
त्यासी दृश्य दृष्टा दर्शन ध्येय ध्याता आणि ध्यान ज्ञेय ज्ञाता आणि ज्ञान
हो,
अवघे चिद्घान भासता.
ह्या विषयाला सुरुवात करत असताना नाथाने किंवा गावबानी म्हणा फार सुंदर सुंदर सुरुवात केली बघा. सज्जनाचे मुख्य लक्षण आणि जग ब्रह्मरूप देखे, इथून विषयाला सुरुवात आहे. कोणाला सज्जन म्हणतात? मग त्याच्या पुढच्या ओव्या त्याच्यासाठी सज्जन सांगण्यासाठी तुकाराम महाराजांनाही सज्जन सांगितलंय एका अभंगामध्ये, फारच सुंदर आहे. चंदनाचे हात पायही चंदन परिसा नाही हीन कोणी अंगी, दीपा नाही पाटी पोटी अंधकार सर्वांगी साखर.
पायही चंदन अवघी गोमन
तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळेची ना, ज्याच्याकडे एकही अवगुण नाही त्याला सज्जन म्हणा.
पाहता मिळेचिना.
त्याची कशी वृत्ती असते, जगाला ब्रह्मरूप पाहतो तो. नाथबाबा म्हणतात त्याची अंतर्वृत्ती तशी असते. आणि म्हणून तर एका राक्षसाला साधू समजून महान भक्त मारुतीराय त्याच्या दर्शनासाठी गेले. समोर काळ नेमी आहे आणि काळ नेमी महाराज होऊन बसलेला आहे, ऋषीचं रूप धारण केलंय आणि त्याला एक साधू समजून खरा साधू नकली साधूच्या दर्शनासाठी जातोय. खऱ्या साधूचं हे वैशिष्ट्य आहे. नकली का असली याचा विचारच करत नाही, तो त्याच्या पायाच पडतो, तो तर खरा साधू आहे. आपुले उत्तमत्व नाटवे, पुढील योग्य योग्य नेनवे, एक सरे व्यक्ती मात्राचे निनावे, नमुची आवडे नमिता मानाभिमान गळाले, म्हणून मी तेची ते झाले, ऐसे निरंतर मिसळले उपासते. असं चिंतन आहे तुकाराम महाराज, फारच सुंदर आहे. म्हणून तर माझे मारुतीराय एका कालनेमी नावाच्या राक्षसाला साधू समजलंय, त्यांची पाहण्याची वृत्ती तशी आहे. मन हे राम झाले, मन हे राम झाले,
मन हे रामे झाले कैसे निवृत्तीसे आले.
प्रवृत्ती ग्रासोनी कैसे निवृत्तीसी आले हो. त्याच्या दर्शनासाठी तिथं जाऊन पोहोचले मारुतीराय. ऐका लक्ष देऊन बोला.
हे सज्जनाचे लक्षण लुब्ध देखा वित्तेषण, सांगो त्यांचे हे चिन्ह सावधान अवधारा.
हा हा, सज्जनाचं हे लक्षण आहे. जग ब्रह्मरूप पाहतात, आम्ही फक्त प्रमाण पाठ केले. जे जे भेटे भूत आणि ते ते मानिले.
भगवंत
नारायण महाराज फक्त आपल्या प्रमाण पाठ आहे का? दिसतात का माणसं देव? माणूस जर माणसाला देव समजू लागला तर पूर्ण जगात सुखच नांदेल, आनंदच नांदेल, पण देव नाही समजत. फक्त प्रमाण आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला, तुला कुठं दिसला? तू मन हे मीची करी आणि माझे भजनी.
भजनी
हे सगळंच पाठ आहे, पण पाठ आहे फक्त, अनुभव तसा नाही. आमची अवस्था त्या अवस्थेला जाऊन पोहोचलेली नाही. हे झालं सज्जनाचं लक्षण. आता लुब्धक जो माणूस आहे, लोभी माणूस, त्या लोभी मानाचं लक्षण कसं असतं? लोभी माणसाचं त्याचा पाहण्याचा दृष्टिकोन कसा असतो समाजाकडं, लोकाकडं, जगाकडं? ऐका जरा लक्ष देऊन बोला.
द्रव्य लाभ देखे ज्यापाशी,
हा
सदा ओळखे तयासी, अनुमात्र अनुलंगी वचनासी,
बर हा
म्हणे सर्वस्वेसी मी दास तुझा.
हा स्वभाव असतो लोभी माणसाचा. लोभी माणूस फक्त पैसेवाल्या माणसाच्या पुढं पुढं करतो. श्रीमंत माणसाच्या पुढं एखाद्या कुत्र्यासारखा गोंडा घोळतो आपल्या गावरान भाषेमध्ये. त्याच्याकडून काही मिळेल या अपेक्षेनं नाही किंवा काही नाही, त्याचा तो स्वभाव आहे. तोही कधी त्याला काहीच देत नाही. पण याचा एक स्वभाव असतो, मोठा माणूस आला की हात जोडून पुढे जाणार. लोभ आहे लोभ. धनलोभी माणसाचं हे लक्षण आहे. पहिलं सांगितलं. आणखी कोण आहे ऐका जरा लक्ष देऊन बोला.
देखे धनवंता व्यवहारे, सौजन्य त्यासी अत्यादरे, विरक्त देखोनी एक सरे,
हा हा
स्वयंदाता रे बैसले.
बैसले. श्रीमंत माणूस, धनवान माणूस त्याच्या पुढे अशा प्रकाराने वागतो. धन पाहिजे, धन असावं, पण त्या धनवान माणसाबरोबर काय लोभी माणसाचा जसा व्यवहार असतो तसा असावा का? अजिबात नाही. धनवान माणसं जगात असं आहे, त्यांचा द्वेष करू नये, परंतु त्यांचा लोभ ही करू नये. लोभ घातक आहे. त्याच्याबरोबर तो तसा वागतो. आणि एखादा वैराग्यवान आहे, विरक्त आहे. विरक्त म्हणजे वैराग्य नाही का? आपलं वैराग्य परभणी जिल्ह्याचं मोतीराम महाराज की, आपलं ज्ञान आहे परभणी जिल्ह्याचं रंगनाथ गुरुजी महाराज की. इथं ज्ञानवान महात्मे होऊन गेले, वैराग्यवान महात्मे होऊन गेले. अशा वैराग्यवान महात्म्याला पाहून दूर करतो, त्याला गरज नाही त्याची. एखादा वैराग्यवान आहे ना, त्याचा त्याग करतो, सन्मानाने येतो, त्याचं दर्शन घ्यायला पाहिजे, पण नाही घेणार त्याचं दर्शन. नाही वाकणार वैराग्यवानाच्या पुढं. तो वाकणार कुठं? धनवानाच्या पुढं. लोभेचं लक्षण आहे. बोला.
म्हणे भगवंताची कोण सत्ता, सिद्ध ईश्वर दत्त भोगासता, सांडोनी धरणी तापसता, अभाग्यता केवडी पा.
हा हा त्या धनलोभी माणसाचे हे गुण आहेत. वैराग्यवान माणसाला म्हणतो अभागे हे. याला कोणी सांगितलं असं? कुठलं शास्त्र आहे, कुठला ग्रंथ आहे? लोभ सगळे भोग उपलब्ध आहेत आणि याच जन्मामध्ये ते भोगता येतात नाही का? हे पाखंडाचं ज्ञान आहे, पाखंड ज्ञान म्हणतात त्याला. चार वाकाचं ज्ञान आहे. चार वाकी पूर्वीपासूनच आहे.
नाही का? चार वाक एक विचारधारा आहे. अनेक शास्त्राच्या ग्रंथाच्या विरोधात जी विचारधारा आहे तिला चार वाक विचारधारा म्हणतात. या अगोदरपासूनच आहे. ईश्वर दत्त भोग असताना, उपलब्ध असताना कोणी सांगितलेलं वैराग्य धारण करायचं? कोणा त्याग सांगितला? कशासाठी हे भोग भोगीत नाहीत? पुन्हा पुन्हा माणसाचा जन्म यांना मिळणार आहे का? असं प्रमाण म्हणतो तो. तो म्हणत नाही देवे दिला देह
भोजनी गोमाता
भजना गोमटा नाही, भोजना गोमटा, असा त्याचा अर्थ काढतो तो धनलोभी माणूस. आणखी काय करतो पुढे ऐका.
वित्तेषणाचा जो नर याचा ऐसा विचार.
हा ऐका,
आता कामातुर जो नर साक्ष संक्षेपकार सांगेना.
फारच गोड आहे. अकराशे पस्तीस ओव्याचा हा लक्ष्मण शक्तीचा प्रसंग फारच गोड आहे, फार गोड आहे. एका रात्रीमध्ये सांगण्यासारखा नाही, कित्येक रात्र लागतील त्याला असा आहे, नाही का? पण हे सांगावं लागतंय. दिवसा शक्ती असली की लोक बाराच्या पूर्ण येतात आणि रात्रीची असली की बारा वाजेपर्यंत घरा घरी घराकडे परत जायचं म्हणतात. काय करणार मग त्याला? रात्रीचा विषय नाही हे, अनेक रात्र लागतात त्याच्यासाठी, असा विषय. वित्तेषणाचा हा प्रकार आहे. म्हणजे धनलोभी माणसाचा, ज्याच्या अंतकरणात पैशाला महत्व आहे त्याचा असा विचार आहे. आता कामातूर माणसाचं काय लक्षण आहे? कोणाला म्हणतात कामातूर? ऐका त्याचे लक्षण जरा लक्ष देऊन.
स्त्री काम जाचे चित्ती माया बहिणी ते नोळख ते रूप झाले व्रती.
हा हा हा
जग देखते स्त्री रूप.
कामातुरानाम न भयम न लज्जा. कामातूर माणसाचं लक्षण आहे. कामानं फारच मोठाले माणसं फसवले. तो मज कामाचे निधारे ब्रह्मा कन्येशी धरू जाय, पाराशरे केले काय भोगिली दिवा दुर्गंधा. सांगत बसायचं नाही, आपल्याला वेळही नाही. पण मोठाले माणसं कामानं फसवले. कामाजी कोतवाल याने नाडिले बहुतासे. खूप जणांचा खूप जणांना फसवलं याने. त्या कामातूर माणसाचं काय लक्षण असतं? ऐका जरा लक्ष देऊन. जग फक्त त्याला स्त्री रूपानच दिसतं. कुठं कुठं स्त्री रूपानं पाहतो? कोणत्या कोणत्या ठिकाणी काम भावनेनं वाईट नजरेनं पाहणारा कामातूर नावाचा माणूस आहे. ऐका जरा लक्ष देऊन बोला.
बापा भावासी सांगता गोष्टी, माया बहिणीचा विकल्प पोटी.
हा हम्म
इतराची कायसी गोष्टी, सकळ सृष्टी माघारी.
माघारे. याच्या अंतकरणात काम भावना.
वाईट भावनेनं पाहणारा माणूस अशा पद्धतीनं पाहत असतो. एखादी मुलगी जर आपल्या बापाला बोलत असेल, याची नजर एवढी खराब आहे, बघा ना कसे गप्पा मारायले. अरे मुलगी त्याची ती, बाप आहे तो तिचा. बापा भावासी, भाऊ भाऊ जरी, भाऊ आणि बहीण जरी एका गाडीवर बसून जात असतील, बघा बघा बघा, ही पाहण्याची नजर आहे. वाईट नजरेनं पाहणारा कामातुर नावाचा माणूस वाईटच नजरेनं पाहतो. त्याच्या अंतकरणामध्ये फक्त स्त्री हे भोग्य वस्तू आहे अशा प्रकारचा विचार असतो. दुसरं स्त्रीला कधी देवी समजतच नाही, त्याला कधी आई कळतच नाही, त्याला कधी बहीण कळतच नाही. एकच भोग्य वस्तू स्त्री आहे असा भाव त्या कामातुराचा, नराधमाचा असतो. ऐका लक्ष देऊन बोला.
हनुमान साधू रत्नाघात साधू रत्ने अद्वैत बोध, जेणे राक्षसाचे नेने कपट भेद,
हा हो,
साधुत्वे शुद्ध नमवाला.
माझे मारुतीराय आघात जातृत्व बोध आहे, साधू बोध आहे. माझ्या मारुती एवढा साधू जगाच्या पाठीवर दुसरा कोणी झालाच नाही. ऐका, आदिनाथ गुरु, सगळ्या सिद्धाचा आदिनाथ असणारा गुरु मला प्रभूचं सेवा करता यावी म्हणून मारुती झालेला आहे.
सकळ सिद्धाचा
भगवान शिव आहेत ते, नाही का? एवढा श्रेष्ठ अधिकार आहे माझ्या मारुतीरायाचा. सर्व भक्ती ज्यांच्या मूर्तिमंत आहे, म्हणून तर तुकाराम महाराज म्हणतात शरण शरण हनुमंता आणि तुम्हाला रामदूता काय भक्तीची वाटा. आगाध असणारा बोध माझ्या मारुतीरायाचा आहे. असे साधू मारुतीराय कालनेमी नावाच्या या राक्षसाच्या नकली रूपाच्या दर्शनासाठी निघाले.
दिव्याश्रम मनोरम देखोनिया महोत्तम, नमन करिता पलवंग माती सप्रेम हरिरंगे.
हा, दिव्य आश्रम पाहिला, त्या आश्रमाच्या ठिकाणी मारुतीराय गेले. वातावरण फार सुंदर आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
जय राम.
नवल वाटलं, मारुतीराय दर्शनाला गेले. मारुतीचा आवडीचा विषय जर काय असेल तर राम नाम आहे. ही जी शक्ती चालू आहे ही मारुतीरायासाठी आहे. त्यांना खूपच आवडते रामकथा. जिथं जिथं मारुतीचं मंदिर आहे त्या त्या ठिकाणी रामाची कथा माझ्या मारुतीरायाला आवडते, म्हणूनच चालत असते. आवडीचा विषय आहे. गेले तिथं काय पाहिलं ऐका जरा लक्ष देऊन बोला.
प्रभु कार्य हाती कुशळ, आला देखोनी गोळा गोळ, घातले लोटांगण प्रवाळ,
हा हम्म.
चरण कमळ वंदना.
ओ पाहिलं, पाहिल्या बरोबर गेले श्री संताची हे माता चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत.
माता चरणावरी
लोटांगण घातलं कोणाला? या साधूला. दर्शन घेऊ लागले. मी भाग्यवान आहे, मला तुमचं दर्शन घडतंय. कोणाच्याही पायाच पडावं वाटतंय, तो संत आहे, साधू आहे. आणि सगळ्या जगाने माझ्याच पाया पडावं असं ज्याला वाटतंय तो महाराज आहे, ह बप आहे, नाही का? सगळ्यांच्या पायाच पडलं पाहिजे आपण. पंढरीच्या लोका आणि पाया पडे जन एकमेका, अशी त्याची वृत्ती आहे.
नाही अभिमान.
दर्शन घेण्यासाठी गेले माझे मारुतीराय. बोला.
बैसो घातले वरासन अनिले चरण क्षालन जीवन अर्घ्य पाद्यादि संपादन
हा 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 हा
पूजा विधान मांडे.
ओ अत्यंत बुद्धिमान आहे तो कालनेमी. आणि राक्षस सरासरी बुद्धिवान असतातच, फक्त वागणं वाईट असतं. फार ज्ञानी आहे. पुन्हा कंस आहे तो. हा काल नेहमीच पुढं द्वापार युगामध्ये कृष्ण अवतारामध्ये कंस झालेला आहे. राम अवतारात काल नेहमी येतो. असा हा कंस बुद्धिमान आहे तो काल नेहमी. वरासन बसण्यासाठी टाकलं. आपल्याकडे आलेल्या महात्म्याचं पूजन केलं पाहिजे, तुम्हाला मला शिकवू लागला. ऐका, देवाच्या आवडीची गोष्ट आहे. आपल्या घरी जर भक्त आला, साधू आला, त्याचं पूजन केलं पाहिजे. काय होत आहे? सकळ तीर्थी तोची नाहला, जपतपादी फळे तोची लाहिला, सर्व पूजांचे सार तो पावला, जेने साधू वंदिला सन्माने. सन्मानानं साधूचं वंदन करा. तुकाराम महाराजांना सांगितलं, करिता देवता रचन घराले संत जन देव सारावे जरा बाजूला सारा देवाची पूजा नंतर करा, संत पूजावे आरते हे करू लागला.
परती
नाही केलं तर नुकसान आहे, फार मोठं नुकसान होतं. त्या साधूंची पूजा न करिता जो माझी पूजा करी सर्वता त्याने माझा हानी तल्याला आता की तो माझ्या घाता प्रवर्तला. हे कळत होतं त्याला. वरासन घातलं, अर्घ्यपाद्यादी पूजन करू लागला, पूजा विधान मांडिले. आपल्याकडे आलेल्या संतांचं पूजन करू लागले.
नम्र भोवणी अत्यंत
बोला. हा
चरण चुरावया धावत अनिली फळमुळे समस्त कपिसी आतिथ्य मांडिले.
वा, नम्र झाला, नम्र.
होता कसा? नमरी होता, नमरी. पण नमरी असला तरी नम्र झाला. नमरीपणानं का होईना पण नम्र झाला. साधूच्या पुढे नम्र झालं पाहिजे, हे नमरी माणसाकडून तरी शिकलं पाहिजे. साधूच्या पुढे नम्र झाला, हात जोडून समोर उभा आहे, फळ आणले, मुळ आणले, आतिथ्य करू लागला. आतिथ्य.
स्वामी अंगीकारावे फळमुळ, प्राशन करावे शीतळ जळ, मार्गी शिनले ती बहुळ, श्वेद कलळ सर्वांगे.
हा हम्म. स्वामी माझ्या आतिथ्याचा स्वीकार करा, मी हे फळमुळ आणलेलं आहे याचा स्वीकार करा, भक्षण करा, पाणी प्या, पाय धुवा, तुमच्या अंगाला घाम आलेला आहे, मला वाटायला तुम्ही खूप दुरून आलात, थकलेला आहेत तुम्ही महाराज. मारुती रायाला काल नेहमी बोलू लागला.
दिसतो जैसा रामदूत, वानरतनो गृहीत, कोण कार्या येत तुम्ही येथ येणे केले.
हा ग्रहीत वा हम्म मला रामाचे भक्त दिसायलात, दिसायले नाहीत, असायले आहेत, दिसू लागलेले आहेत. तुम्ही वानराच्या शरीरामध्ये तुम्ही, आणि कोणत्या कामासाठी आलात? काय मी तुमची सेवा करू महाराज? काल नेहमी बोलू लागला.
म्हणाल तू काय जाणसी,
हा
मज भेटी झाली बहुत ऋषीसी, त्याही सांगितले वार्तेसी, ऐक तुझ पासी सांगेना.
वा वा. तुम्ही म्हणाल तुला काय माहित मी रामाचा दूत आहे म्हणून. काय भाव आहे नाथांचा बघा. तो म्हणू लागला मला अनेक ऋषी साधू संत भेटले म्हणून मला कळतंय. काय कळतंय? रामदूत कोण आहे ते कळतंय, नाही का? संत कशामुळे कळत असतात? संताची संगती व्हावी लागते, संत व्हावं लागतं. हा भाव आहे, त्याचं नावच आहे भावार्थ रामायण. फार सुंदर भाव आहे, नाही का? आता आम्ही भावार्थ रामायण सांगत असताना त्याचा भाव सांगण्याच्या ऐवजी दुसऱ्याच काहीतरी टवाळ गप्पा मारतो आणि ते आम्हाला ऐकावे लागतात. हे आमचं दुर्दैव आहे. पण भाव आहे, किती सुंदर भाव आहे, लक्षात ठेवा. बोला काय म्हणतात पुढे ऐका.
राम लक्ष्मण बंधू दोघे, पितृवचने निगती वेगे, क्रमण्या मही स्वांगे वना वेगे पयाले.
हा हा, काय बरं काय बरं ऋषींच्या संगतीमध्ये मी ऐकलं, अनेक साधू संतांनी मला काय सांगितलं? फडके महाराज काय सांगितलं? शेवटे गुरुजी काय सांगितलं म्हणू लागले, ऐका जरा लक्ष देऊन. ऋषीमुनीनं सांगितलंय मला, बोला बोला.
त्यांचा पुरुषार्थ अत्यद्भुत परिसता तो कपिनाथ आवडी उठली बहुत अनुच्चारित परिसावया.
हा, अयोध्या नगरीचा राजा दशरथ, राम आणि लक्ष्मण त्याचे मुलं आपल्या आई वडिलांची आज्ञा शीर्षावंद्य मानली आणि चौदा वर्षाच्या वनवासामध्ये आलेले आहेत. अयोध्येपासून लंकेपर्यंत मार्गी वृक्षवल्ली पाषाण पर्वत तृणादी जीव समस्त उद्धरी रघुनाथ स्वलीला. हे कार्य करण्यासाठी प्रभू आलेले आहेत असं मी ऐकलं ऋषीमुनीच्या मुखातून.
स्वयंवरी भंगिले कर कोदंड रावणाचे काळे तोंड धाडिले भार्गवाचे बळबंड यश प्रचंड घेतले.
अहो, मी असंही ऐकलं त्या सीता स्वयंवराच्या ठिकाणी भगवान शिवाचं धनुष्य त्या रामाने तोडलं आणि एक अवतार असणारा परशुराम, परशुराम साधा नाही, ज्याने एकवीस वेळेला अन्य क्षत्रिय पृथ्वी केलेली आहे, अशा परशुरामाचा जे अभिमान होता, अहंकार होता, ते ज्यांनी घालवला, असे राम आणि लक्ष्मण वनात आलेले आहेत असं मी ऋषीमुनींच्या साधूंच्या मुखातून ऐकलं.
सीते समवेत दोघे जण वना निघाले आपण मारुणी राक्षस दारुण वाळीशी जाण मारीला.
आ, सोबत त्यांच्या सीता आहे, वनामध्ये आलेले आहेत ते. त्यांनी अनेक राक्षसांना मारलं, अनेक ऋषीमुनींचा उद्धार केला, झाडाझुडपांचा, दगडाधोंड्यांचा, पशुपक्ष्यांचा उद्धार केला. वनामध्ये अनेक राक्षस मारले, वाळीला सुद्धा मारलं. का मारलं आपण ऐकलं किष्किंधा कांडामध्ये, बोला.
राज्य सुग्रीवादी धले
हम्म
वानर सैन्या पेसे केले ते वानर तनो देखिले म्हणून पुसिले उत्तर.
हा, सुग्रीवाला राज्य दिलं माझ्या प्रभू रामचंद्राने आणि त्याचं त्याचं राज्यस्त्री त्याला परत केले. वानर सैन्याला भगवान रामचंद्र प्रभूने आपलंस केलं आणि तुम्ही त्या वानराच्या रूपामध्ये मला दिसायलेत महाराज, म्हणून मी तुम्हाला विचारलं, तुम्ही रामदूत असले पाहिजेत असं म्हणून मी तुम्हाला विचारतोय.
स्वागता सोगा तुझा
हा,
सनाथ करावे मान
वा,
जरी देखसी अधिकार ओझ दिवीचे गुज तुझ सांग.
ऐका ना, ऐका ऐका, शिका त्या साधूकडून. जीवनामध्ये जर आपल्याला साधू भेटले तर काय मानावं त्यांना, काय मागणी करावी, काय मागावं. ऐका, मला सनात करा, कृतार्थ करा म्हणू लागला. स्वागत आहे तुमचं, मला सनात करा, काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे.
काय कृपा करील नारायण.
अहो माझा उद्धार करा, मला सनात करा, कृतार्थ करा, विनंती तुम्हाला मारुती राय बोलू लागला.
श्रीरामाची निज कथा तापस मुखे ऐकता, उल्हास झाला कपिनाथा देखोनी सादरता वानरी.
आवडी वा वा. अशी या कालनेमीच्या मुखातून प्रभू रामचंद्राचं चरित्र माझ्या मारुतीरायाने ऐकलं. मनामध्ये उल्हास निर्माण झाला. कशासाठी? ऐकण्यासाठी, ऐकण्यासाठी, ऐकण्यासाठी उल्हास असला पाहिजे. ऐकावं कसं? मारुतीरायासारखं. आणि सांगावं कसं? कालनेमीसारखं. का <laughs> कालनेमीसारखं नाही, ऐकावं भरतासारखं आणि सांगावं मारुतीरायासारखं. पुढे येणार आहे आपल्याला. बोला.
श्रीरामा सता जनस्थानी रावण कपटे रूपे येऊनी शून्याश्रम देखोनी श्रीराम पत्नी चोरिली.
हा, जनस्थानाच्या ठिकाणी प्रभू रामचंद्र होते. आश्रम शून्य पाहिला. मधली कथा शॉर्टकट मध्ये सांगितली, थोडक्यामध्ये सांगितलेली आहे. रावणाला, रावणाने सीतेला उचलून घेऊन गेला. बोला.
ते सीतेच्या धावण्यासी श्रीराम निगे वेगेसे, मार्गी आडवे होता राक्षसाशी, श्रीराम त्यासी मारिले.
हा हो, त्या सीतेच्या धावण्यासाठी प्रभू रामचंद्र वेगात निघाले. अनेक प्रकारचे राक्षस मध्ये आले असताना त्यांनाही प्रभून संपवलं आणि अत्यंत भाविक भक्त असणारा जटायू त्याचा प्रभूने उद्धार केला. अशी कथा थोडक्या थोडक्यामध्ये सांगू लागला.
वाळीने पिडोनी सुग्रीवासी
हा
हरिले श्री राज्यासी, रामे मारोनी त्यासी सुग्रीवासी स्थापिले.
हो आओ, वाळीला प्रभू रामचंद्राने मारलं, किष्किंधेचं राज्य सुग्रीवाला त्या ठिकाणी देऊन टाकलं, त्याची स्त्री त्याला परत दिली, त्याचं त्याला राज्य दिलं. असं कार्य माझ्या रामाने केलं.
सुग्रीव राजा महावीर सकळ वानराचे भार
हा
झाले श्रीरामाचे बद्धोपकार होवोनी.
वानरांचा राजा सुग्रीव हा महावीर आहे. पूर्ण आपलं वानर सैन्य त्याने सोबत घेतलं. प्रभू रामचंद्राची सेवा करण्यासाठी राजा सुग्रीव याने त्या ठिकाणी आपलं पूर्ण पण पणाला जीवन लावलं आणि सेवा प्रभूची केली असं सांगू लागलेले.
दोघा पडिल्या ती सख्य, समुद्री शिळा बांधिल्या देखा, न लागता निमिष एक, लंका समुख येते झाले.
हा, दोघाला सख्यत्व पडलं. सखा नावाचा भक्त सुग्रीव आहे. सख्य नावाची भक्ती सुग्रीवाने केली नाही का? दास्य नावाची भक्ती माझ्या मारुतीरायाने केली. नऊ प्रकारची भक्ती. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्य आत्मनिवेदनम. सखा भक्त आहे हा. अर्जुनही सखा भक्त आहे, सुग्रीवही सखा भक्त आहे. या सख्यत्व नावाच्या भक्तीच्या माध्यमातून आपण पूर्ण सर्वस्व त्या प्रभूला समर्पित केलेला सुग्रीव वानर सेना सोबत घेतली. प्रभू रामचंद्र त्या लंकेला येऊन पोचले, समुद्राच्या काठावर आले. अशी कथा चाललेली आहे. पुढं सांगण्यासाठी कोणीतरी दुसरं येणार आहे.